सबस्क्राईब करा आपलं कोकण यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉनवर क्लिक करा नवीन घडामोडींचे अपडेट सर्वप्रथम पाहण्यासाठी.
जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेचे प्रेरणास्थान व गोरगरीब कष्टकऱ्यांचे नेते, थोर समाजसुधारक स्वर्गीय जनार्दन भगत यांच्या जयंती सोहळा व स्वर्गीय जनार्दन भगत स्मृती पुरस्कार सोहळा शनिवारी 29 फेब्रुवारी 2020 रोजी सकाळी 11 वाजता खांदा कॉलनी येथील चांगुनाका ठाकूर महाविद्यालय येथे आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्थेचे अध्यक्ष माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी खांदा कॉलनी येथे आयोजित पत्रकार परिषदेमध्ये दिलेली आहे.
आणि हे आमंत्रण मी
यावेळी पुढे माहिती देताना लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी सांगितले की स्वर्गीय जनार्दन भगत यांच्या स्मृतिप्रित्यर्थ प्रथमच देण्यात येणाऱ्या या पुरस्काराने रयत शिक्षण संस्थेचे माजी चेअरमन, थोर विचारवंत आणि चळवळीचे माहेमेरू असलेले प्राचार्य डॉक्टर ND Patil यांना समारंभपूर्वक सन्मानित करण्यात येणार आहे.
जनार्दन भगत साहेबांच्या
रक्कम 5 लाख रुपये, सन्मानचिन्ह आणि मानपत्र असं या पुरस्काराचे स्वरूप असून राज्याचे उत्पादन शुल्क व कामगार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या हस्ते आणि रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन डॉक्टर अनिल पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आलेल्या सोहळ्यात प्रदान करण्यात येणार आहे. या सोहळ्यास विशेष अतिथी म्हणून उद्योग, खनिकर्म, पर्यटन राज्यमंत्री आदिती तटकरे, खासदार श्रीरंग बारणे, माजी शालेय शिक्षण मंत्री आशिष शेलार, रायगडचे माजी पालकमंत्री रवींद्र चव्हाण, आमदार रविशेठ पाटील, आमदार महेश बालदी, आमदार बाळाराम पाटील, पनवेल महानगरपालिकेच्या महापौर डॉक्टर कविता चौतमोल, तर सन्माननीय उपस्थित म्हणून रयत शिक्षण संस्थेचे व्हाईस चेअरमन भागीरथ शिंदे, इंटकचे राष्ट्रीय सचिव महेंद्र घरत, उपमहापौर जगदीश गायकवाड, माजी नगराध्यक्ष JM Mhatre, ज्येष्ठ पत्रकार मधुकर भावे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत असणार असल्याचे त्यांनी सांगितले. याबाबत लोकनेते माजी खासदार रामशेठ ठाकूर यांनी पत्रकार परिषदेत अधिक माहिती दिली आहे.
हे आमंत्रण अध्यक्ष अरुण भगत आणि आमच्या ते मला मिळाल्या पाहिजेत आणि त्यासाठी इंग्रजीची गरज आहे. मग त्यांच्या नावाने मी जी संस्था सुरू केली, त्याच्यात मॅक्झिमम आम्ही काय केलं असेल ते इंग्रजी माध्यमाच्या शाळा काढल्या. ते 7 शाळा आम्ही इंग्रजी माध्यमाच्या काढल्या, कॉलेज काढलं, सायन्स कॉलेज आपल्या तुमचं लॉ कॉलेज काढलं, फॅशन डिझाईन काढलं, इंटेरियर डिझायनिंगचं काम केलं, CBSE school सुरू केले, म्हणजे आठवणं दर्जाचं कॉलेज काढलं, PhD research हे सर्व केलं. त्यांचा आवाका जो होता त्यावेळचा समाजामधला शिक्षणाचा, तो त्यावेळेला हायस्कूल लेवलच्या पुढे कोणी जात नव्हतं.
कॉलेज कधीतरी कोणतरी नंतरच्या काळात आलं. आता त्याच्या पलीकडे गेल्यानंतर भगतसाहेबांच्या नावानं त्यांनी आम्हाला शिक्षण दिल्याचा परिणाम म्हणजे आम्हाला जे काही ज्ञान मिळालं ते आणखीन पुढल्या पिढीकडे नेण्याकरता म्हणून आम्ही हे केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे त्यांचा परिणाम आता गेल्या 19व्या शतकात संपला नाही. ते 1988ला गेले, पण 20वं शतक आता मध्यावर यायला चाललंय. म्हणजे सॉरी, 21वं शतक जे चाललंय 2020 2025 येईल आणि मध्यावर चाललंय, ते ह्या शतकाच्या पुढे जाऊन ते कायम राहील असं मला खात्री आहे.
ब्युरो रिपोर्ट, aaplakokan, Panvel.
Subscribe करा आपलं कोकण यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉनवर क्लिक करा नवीन घडामोडींचे अपडेट सर्वप्रथम पाहण्यासाठी.